हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्हाला काही गावाला जायचं नव्हतं, पण गावी कार्यक्रम होता, छोटासा असं देवाचा कार्यक्रम होता. तर म्हटलं जावं, कारण देवाचा कार्यक्रम म्हटलं की सर्वजण येतात आणि मग तेव्हाच गाठीभेटी होतात. एरवी तर असं कधी गेलं आपण कोणत्या तरी दिवशी तर त्या दिवशी कोणी भेटत नाही. तर मग ह्या दिवशी सगळेजण येणार होते, सगळे पाहुणे, तर म्हटलं भेटीगाठी होतील आणि जावं. आणि संक्रांत होती त्या दिवशी, तर सगळीकडे मोठमोठ्या रांगोळ्या काढलेल्या. इकडे संक्रांतीला खूप मोठा सेलिब्रेट करतात असं म्हणतात. आणि जिकडे तिकडे बघाल असे मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढलेल्या. आणि ज्याची वाट बघत होतो ॲटो आला आणि आमची गाडी यायला पंधरा मिनिटच बाकी होती. आणि वाटेमध्ये इतकी गर्दी होती, अशी पालखी निघाली, शिर्डी साईबाबांची पालखी होती, त्यामुळे ट्रॅफिक इतकी जाम झालेली काय सांगू तुम्हाला. आणि जवळच तिथे साईबाबांचं देखील मंदिर होतं, तर अशी पालखी निघालेली, तर त्यामुळे ट्रॅफिक झालेली. तर मग थांबलो आणि एके साईडला बाजूच्या साईडनी बघितलं तर इतक्या सुंदर सुंदर रांगोळ्या काढलेल्या आणि भल्या मोठ्या काढलेल्या. किती वेळ लागला असणार त्यांना काढायला. आणि असे रांगोळ्या आपण सुंदर काढतो तर मिटवायच्या टायमाला अजिबात मिटूशी वाटत नाही. आणि इकडे रांगोळ्या कोणी मिटवत नाही आणि आमच्या तिकडे मात्र रांगोळी अशी मोठी काढली की लहान लेकरं लागलीच मिटवतात. काय माहिती इकडे जशाला तसं दुसऱ्या दिवशी बघल तर तशाला तसं रांगोळी राहते. तर समोर आल्यानंतर हे जे मंदिर दिसतंय तिथे शा साईबाबांची मूर्ती होती, तर ती पालखी निघालेली त्यांनी. इथं छोटंसं असं मंदिर आहे साईबाबांचं. आणि एकदम हळूहळू ॲटोनी नेलं आम्हाला आणि शेवटी येऊन पोचलो आम्ही स्टेशनवरती. बरं झालं ट्रेन आलेली नाही. आणि यांना म्हणत होती मी, आपण थोडंसं लवकर यायला हवं होतं, आपली गडबड झाली नसती, कारण तेवढ्या स्टेअर्स चढून दुसऱ्या म्हणजे सहाव्या ह्याच्यावरती जायचं होतं आम्हाला, सहाव्या लाईनवरती. तर तिकडे स्टेअर्स चढूनच आलो आम्ही. ह्यांना म्हटलं लिफ्टने जाऊ, तर फायनली ट्रेन आली आमची आणि बसलो आहे. तर मस्त असं बसलो आणि ट्रेन खूपच घाण होती. तर यांना म्हणत होती की आपण जेव्हा औरंगाबादला जातो तर ती स्वच्छ राहते आणि जेव्हा पण कधी लातूरला निघालो आपण की ट्रेन अशीच आपल्याला घाण भेटते म्हणून सांगत होती. आणि फाय आम्हाला कधी नाही ते खालची सीट भेटली, नाही तर अप्पर अप्परच भेटते, पण आज मनासारखी सीट भेटली. आणि लोकं ह्यांना म्हणत होती मी, लोकं सुट्ट्यांमध्ये कुठे कुठे बायकांना फिरायला घेऊन जातात आणि तुम्ही मात्र मला लातूर हैदराबाद लातूर हैदराबाद, आधी पुणे लातूर असंच करत होते आणि आता मात्र हैदराबाद लातूर हैदराबाद लातूर असंच करतात. आणि ते म्हणतात तू जेव्हा तुझ्या घरी जाते तेव्हा मग ती मग म्हटलं काय तिथं मला तुम्ही महिन्यातनं एकदा पाठवता का काय, तर तसं काही होत नाही, वर्षातून काय तर दोनदाच गेली असणार मी. तर इथे आल्यापासनं तर औरंगाबादला जातच नाही आहे मी, सॉरी संभाजीनगरला. तर तर येथे यांना ह्या सीटवरती झोपायचं होतं, तर म्हणून म्हटले की मी तुला तुझं आतरून देतो, तू मस्तपैकी इथे एक झोप काढ म्हणून. तर ते आतरत होते, मी काय उठत नव्हते. म्हटलं आता मला कंटाळा आला, मी काय आतरत नाही. तर म्हणे थांब मीच आतरतो म्हणून ते आतरायला लागलेले. आणि त्यांना मी थँक्यूसुद्धा म्हटले बरं का, कारण ते कधी आतरत नाहीत, पण आज कसं काय काय माहिती आतरून दिलं मला मस्तपैकी.
आणि ह्यावेळेस आम्ही जेवण घरातनंच करून निघालेलो, कारण ट्रेनमध्ये ते डबा घेऊन या, परत काढा, परत खा, म्हणून म्हटलं की नको, आपण थोडंसं लवकर जेवण करून जाऊयात, म्हणजे ट्रेनमध्ये खायचं नाही, आपण मस्त मोबाईल बघत झोपून जाऊयात. आणि जास्त काही लांब नव्हतं इथनं लातूर, काय तर चार ते पाच घंटे लागतात म्हणे. तर फायनली आम्ही येऊन पोचलो, साडेतीनला आलो. इतकी थंडी वाजत होती काय सांगू तुम्हाला. आणि यांना म्हटलं की कॅप मी काढून ठेवलेली, कॅप लावा म्हटलं त्याची माझ्या स्वेटरची. आणि घरी येऊन पोचलो आहे, चार वाजलेले घरी यायला. आणि तयार होऊन आम्ही निघालो गावी जाण्यासाठी. तर हा इथे आमचा लाडो खूप छान बोलायला शिकला. त्याला काही बोलता येत नाही, पण त्याच्या भाषेमध्ये काय बोलतो आपल्याला समजून घ्यावं लागतं, पण खूप छान वाटतं तो तसं बोलतो तर. आणि काही काही शब्द तो शिकलाय, खूप छान बोलतो, पण त्याचं बोलणं असं ऐकत राहावं असं वाटतंय. आणि मला तर वाटतं हाच आम्हाला घेऊन जाणार आहे की काय की गावाकडे. ह्याला गाड्यांचं खूप क्रेज आहे. आणि लाडोने आमची ओळख ठेवली. आम्ही काही तर तीन चार महिन्यातनं आलो आहे आत्ता. आणि लहान लेकरं लागलीच विसरतात, पण लाडो आम्हाला चांगलं लक्षात ठेवलं. तो चांगलं मला आंटी आणि अण्णा अंकल म्हणून बोलत होता. खूप त्याच्यासोबत मी जेवढे दिवस होती, म्हणजे दोन तीन दिवस होती मी लातूरला, तर खूप छान टाईम स्पेंड केला लाडूसोबत. लाडू नसता तर मला नाही वाटत मला करमलं असतं, म्हणून दिवसभर तो आमच्या पाठी होता. इतका मस्तीखोर झालाय ना, खूपच मस्ती करायला लागलाय. आणि आपण जे सांगतो ते ऐकतही नाही, त्याला त्याचंच मनाचं करायचं असतं. त्याला किती म्हणत होते हे की उठ मला बसू दे, गाडी चालवायची आहे, तर नाही मी चालवतो असं म्हणत असेल कदाचित त्याच्या भाषेमध्ये तो. तर उठतच नव्हता तो त्या सीटवरनं. तर मग मी त्यांचं सुरू होतं तर मी इथे बसलेली निवांत, निघायला वेळ होता तर. आणि निघालो आम्ही जाण्यासाठी गावी. थोडंसं लांब होतं लातूरवरनं गाव, थोडंसं एक दीड घंटा तरी लागतं. आणि येथे कार्यक्रम सुरू झालेला आणि जेवायलाही बसलेले सगळेजण. आम्ही कुठल्याही कार्यक्रमाला जेवणाच्या टायमाला पोचतो, आधी तर मात्र पोचणं होतच नाही. आमच्या सासूआई आहेत, ह्या पण सासूआई आहेत. आणि इथं बघा माझा भाचा बसला, हाय करत होता, ह्या पण सासूबाई आहेत. ह्या काकू इतक्या थकलेल्या, त्यांना चालतासुद्धा येत नव्हतं. आणि एक काकू मस्त असं आमच्याकडे अंबील पण करतात, सवासणीचा कार्यक्रम होता, अंबील केलेला. आणि श सगळ्यात शेवटी आयरं करत होते, सगळेच रिलेटिव्ह आलेले, सगळेजण आलेले. आणि सर्वांचे जेवणं वगैरे झाले की सर्वात शेवटी आयरांचा कार्यक्रम होता. आमच्या इकडे काय करतात, असं काही कार्यक्रम असला देवाचा की सर्वात शेवटी नाही का असं आयरं करतात, म्हणजे आपले जे रिलेटिव्ह असतात तर ते स म्हणजे ज्यांचा कार्यक्रम असतो त्यांना आयर घेऊन येतात.
तर सर्वात शेवटी आयराचा कार्यक्रम होता आणि सर्वजण आलेले, म्हणजे माझ्या सासरकडील जे पण ह्यांचे रिलेटिव्ह होते तर ते सर्वजण आलेले आणि सर्वांच्या गाठी भेटी झालेल्या. आणि जे आधीचे लोक होते म्हणजे थोडेसे एजेड असतात तर ते खरंच किती मायेने खूप छान बोलतात आणि मी त्यांच्याशी बोलत बसलेली आणि काही काम मात्र केलेलं नाही, कारण एवढे जण होते तर काम कशाला करू म्हणून मी काय केलं नाही आणि गप्पा मारत बसलेले. मला गप्पा मारायला खूप आवडतात म्हाताऱ्या लोकांसोबत, तर खूप छान वाटलेलं, कारण एखादा दिवस असं कोणी बोलत बसायला असलं की खूप छान वाटतं आणि बोरही होत नाही. मोबाईल तर घ्यायला लक्षातही राहत नव्हतं, म्हणजे मोबाईल मी अख्खा दिवस घेतलाच नाही म्हणला तरी चालेल. आणि सगळा आयराचा कार्यक्रम झाला की आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले. खूप छान वाटतं नाही का, असं काही कार्यक्रम असलं आणि सगळेजण आले, सगळ्यांच्या भेटी झाल्या की छान वाटतं. आणि सर्व फोटो वगैरे काढल्या, थोड्याशा गप्पा मारत बसलो. त्यानंतर थोडंसं जायला रात्र झालेली, उशीर झालेला, मग आम्ही घरी गेलो. घरी जाऊन मस्त जेवणं वगैरे केले आणि परत झोपून गेलो. परत दुसऱ्या दिवशी कुठला व्हिडिओ वगैरे केला नाही आणि एक दिवस राहून आम्ही लगेच म्हणजे फ्रायडेला गेलो आणि संडेला रिटर्न घरी आलो, कारण यांचा ऑफिसचे कामं बरेच होते पेंडिंगवरती. तर मग आम्ही रिटर्न घरी आलो. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा आणि जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तसंच न जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन. चलो then bye.